नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत का? मजेतच असायला पाहिजे. मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे नवीन रेसिपी, गणपतीसाठी कलरफुल मोदक. वेळ न घेता रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी डार्क फंटॅसी हे एक बिस्किटचं पॅकेट घेतलेलं आहे. आता हे बिस्किट आपल्याला काय करायचं आहे, याची सगळी क्रीम एका साईडला म्हणजेच एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे आणि हे बिस्किट आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहे. साईडला काढून घेतलेले क्रीममध्ये आपल्याला साखर ॲड करायची आहे. या ठिकाणी मी मिक्सरला बिस्किट हे बारीक करून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. आता याला छान बाइंडिंग येण्यासाठी म्हणजेच याला भिजवण्यासाठी आपल्याला दुधाचा वापर करायचा आहे आणि थोडंसं गरजेनुसार दूध टाकून याचा छान गोळा बनवून घ्यायचा आहे. मी इथे छान बिस्किटाचा पिठाचा गोळा करून घेतला आहे आणि आता आपण साच्यामध्ये मोदक बनवून घेऊया. मी या ठिकाणी मोदक बनवला आहे, तुम्हाला बघण्यासाठी मी एक मोदक इथे बनवून दाखवते. पीठ भिजवून घेतल्यानंतर आपल्याला या साच्यामध्ये हे पीठ असं दाबून घ्यायचं आहे आणि मध्ये होल बनवून घ्यायचं आहे, जेणेकरून ही क्रीम आपल्याला या होलमध्ये घालायची आहे, म्हणजेच आपला मोदक हा छान तयार होईल. सगळ्या साईडने प्रेस करून घेतल्यानंतर आपण करून साखर घालून घेतलेली बिस्किटची क्रीम यामध्ये घालायची आहे आणि अशा पद्धतीने मी सगळे मोदक हे बनवून घेतलेले आहे. एका पॅकेटमध्ये 6 ते 7 मोदक तयार होतात. हे मोदक बनवायला जास्त वेळ लागत नाही. 5 मिनिटांमध्ये मोदक आपले बनवून तयार होतात आणि लहान मुलांना सुद्धा हे मोदक खूप आवडतात. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि या ठिकाणी अशा पद्धतीने मी मोदक बनवून घेतलेला आहे. सगळे मोदक मी याच पद्धतीने बनवले आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय आणि गणेश उत्सवाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.